कलकत्ता येथील प्रशिक्षणार्थी डॉक्टराविरुद्ध झालेल्या घृणास्पद प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करा आणि भारतातील डॉक्टर आणि नर्सिंग स्टाफच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करा, अशा मागणीचे निवेदन खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वात इंडियन मेडिकल असोसिएशन भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4 वाजता देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता येथील रुग्णालयात प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टराचा मृतदेह सापडला होता. शवविच्छेदन अहवालात बलात्कारानंतर खून झाल्याची पुष्टी झाली आहे. सुरुवातीला हे घृणास्पद कृत्य दडपण्याचा लज्जास्पद प्रयत्न झाला. मात्र जन आंदोलनाच्या दबावामुळे राज्य सरकारला नमते घ्यावे लागले. तरीही राज्य सरकारच्या संदिग्ध भूमिकेमुळे या प्रकरणाचे सत्य समोर आलेले नाही. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नोंदविलेल्या निरीक्षणानुसार या घटनेत एकापेक्षा जास्त गुन्हेगार सामील होते, ज्यांनी डॉक्टराचे क्रूर शोषण केले. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपविण्यात आला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन भंडाराच्या वतीने या लाजिरवाण्या घटनेचा तीव्र निषेध करत या प्रकरणाची चौकशी करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4 वाजता दरम्यान दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, मनोज बागडे, प्यारेलाल वाघमारे, पवन वंजारी, धनंजय तिरपुडे, अनिता भुरे, मुकुंद साखरकर, नितेश मारवाडे, सुगत शेंडे, भंडारा जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.